नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये एजे विचार करतो, जर लीलाला कळालं ना की अंतराची स्मरणशक्ती परत आली तर ती तिचा अधिकार देण्यासाठी घरही सोडेल. पण लीलावर माझं खूप प्रेम आहे, मी लीलाशिवाय नाही जगू शकत. अंतरा माझा पास्ट आहे आणि लीला माझं प्रेझेंट. मला अंतरावर अन्याय नाही करायचा, पण लीलाला पण न्याय द्यायचा आहे. मी तिच्याशिवाय माझं आयुष्य इमॅजिन नाही करू शकत. इकडे दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मी अंतराकडे जातात. दुर्गा म्हणते, अंतराई तुम्हाला काही वाटत असेल ना आम्हाला सांगा ना, अहो आम्ही तुमच्या मैत्रिणी आहोत. लक्ष्मी म्हणते, हो अंतराई, तुम्ही आमच्यासाठी परक्या नाही, नाही म्हणजे काही गोष्टी आम्हाला तुम्हाला सांगता येत नाही, पण तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा आणि आमच्याजवळ तुम्ही सगळं शेअर करू शकता. सर्व म्हणते, हो तुम्ही असं समजा आपण पहिले पण बोलत होतो. अंतरा मनात म्हणते, हे किती चांगले आहेत, माझ्या येण्याने यांना किती आनंद झाला. मी सांगू का माझी स्मरणशक्ती परत आली? दुर्गा म्हणते, अंतराई तुम्ही शांत का, बोला ना. आता अंतरा बोलणार तेवढ्यात दुर्गा म्हणते, तुम्ही असं समजू नका एजेंनी त्या लीलाशी लग्न केलं. अहो तिने एजेंना फसून लग्न केलं. लक्ष्मी म्हणते, हो ना, आणि आता बघा ना तुमच्याशी चांगलं वागते. सर म्हणते, तिला ना एजेंच्या गुडबुक्समध्ये राहायचे म्हणून ती एवढं सगळं करते. दुर्गा म्हणते, ती खूप चॅप्टर आहे, ती स्वतःचा चांगुलपणा दाखवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते. एजेला तिने स्वतःच्या जाळ्यात ओढलं. अंतरा मनात म्हणते, मला असं वाटलं होतं माझ्या येण्याने यांना खूप आनंद झाला, पण नाही, ह्या तर लीलाला कोसतायत, तिच्यावर यांचा किती राग आहे. ते तिघे पण बोलत असतात. अंतरा डोक्याला हात लावत म्हणते, मी जरा आराम करू का? लीला म्हणते, हो अंतराताई तुम्ही आराम करा. तिघेला म्हणते, तुम्ही जाऊ शकता. लीला आणि अंतरा झोपलेले असतात, पण दोघींनाही झोप येत नाही. अंतरा विचार करते, मी कोणाला सांगू माझी स्मरणशक्ती परत आली, मला सगळं आठवतंय. आणि लीला विचार करत असते, मला माहीत नाही बाळा मी किती दिवस हे लपून ठेवेल. पण तेवढ्यात तिला मळमळ व्हायला लागते आणि ती वॉशरूममध्ये पळते. हे अंतरा बघते. दुसऱ्या दिवशी सगळे ब्रेकफास्टला येतात, फक्त अंतरा आणि लीला गायब असतात. आता आजी आणि एजे विचारतात, लीला कुठे? दुर्गा म्हणते, माहीत नाही, कुठेतरी बाहेर गेल्या आणि अंतराई पण नाही येत. एजे म्हणतो, लीलाची तब्येत पण ठीक नाही आहे, कुठे गेली ती? तो आता फोन करतो पण लीला काय उचलत नाही. लक्ष्मी म्हणते, थांबा एजे, मी अंतराईंना करते. नंतर म्हणते, त्यांचा फोन नंबरच नाही आहे. दुर्गा म्हणते, अरे आपण असं कसं विसरलो अंतराईंचा फोन नंबर घ्यायला? तेवढ्यात लीलाचा मेसेज येतो, एजे मी काही कामासाठी बाहेर आले. तो आता वाचतो आणि पुन्हा फोन करतो. आजी म्हणते, अभिराम.
लीलाने मेसेज पाठवला ना, मग का काळजी करतोस? तो ताई, मला वाटती लीलाची काळजी, खूप काळजी वाटते. इकडे किशोरला फोन येतो, सर काम झालंय. तेवढ्यात विश्वा येतो आणि म्हणतो, सर खूप मोठा प्रॉब्लेम झाला. किशोर म्हणतो, काय झालं? तो म्हणतो, सगळ्या लोकांना फूड पॉयझनिंग झालं. किशोर नाटक करतो, काय? विश्वा म्हणतो, मी एजंटना कळवतो. किशोर म्हणतो, नको नको, अरे बाबांच्या मागे खूप प्रॉब्लेम आहे, तुला तर माहिती आहे ना. लीला फाल्गुनीकडे जाते आणि म्हणते, अंतराई परत आल्या. ती म्हणते, काय, अंतरा परत आली? लीला म्हणते, त्यांची स्मरणशक्ती गेली आहे. तेवढ्यात रिक्षातून अंतरा येते आणि गुपचूप ऐकत असते. ती फाल्गुनीला बघते आणि लपून बसते. फाल्गुनी म्हणते, लीला तुला कळतंय का, अंतराची स्मरणशक्ती आल्यानंतर तुझं काय होणार? लीला म्हणते, माझं काही होऊ द्या, मला अजिबात पर्वा नाही, पण अंतराताईंना त्यांचा हक्क मिळायलाच हवा. स्वतःचं घर असताना त्या 20 वर्षे अनाथ आश्रमात राहिल्या आणि त्यांच्याचमुळे माझा संसार सुरू झाला. फाल्गुनी म्हणते, तो कसा? लीला सांगते, त्यांनी लेटर लिहिलं म्हणून एजेंनी लग्न केलं आणि मला एवढं सुख बघायला मिळालं, पण आता हे सगळं सुख त्यांना पण मिळायला हवं. अंतराताईंचं प्रेम त्यांना मिळालं ना, मी हसत बाजूला होणार. लीलाचा चांगुलपणा बघून अंतराच्या डोळ्यातून घळाघळ पाणी वाहतं. पोलीस एजेला अटक करायला लागतात. लीला म्हणते, थांबा, त्यांना तुम्ही अटक करू नका, मी तुम्हाला खरा आरोपी देते ना, कारण खरा आरोपी दुसराच आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, तो कसा? लीला म्हणते, प्लीज मला फक्त 12 तासाचा वेळ द्या. किशोर मनात म्हणतो, लीला असं काय दिवा लावणार आहेस, किती तू तडफड कर, पण माझ्यापर्यंत तू पोचूच शकत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.